निगडीत असलेल्या, आयुष्यभर ज्यांनी गांधी विचारावर आधारित काम केलं आणि जगलं, ते मी स्वतः दोन हजार चौदा पासून बघते. सकारात्मक कामात त्या अग्रेसर असतात. गांधी विचार त्या जगतात, मानतात म्हटल्यापेक्षा त्या जगतात असं मी म्हणेन. त्यामुळे त्यांचा आलेला जो काही आपला संवाद यानंतर होणार आहे तो त्यांच्या
या शाळेच्या त्यांनी या शाळेच्या विद्यार्थिनी.
हा की राष्ट्रीय टिळक विद्यालयाच्या त्या विद्यार्थिनी आहेत. त्यामुळे या विचारातूनच त्या घडलेल्या आहेत आणि या विद्यालयातून गेल्यानंतर त्यांनी ते काम खूप मोठ्या प्रमाणात पुढं नेलं आणि प्रेरणास्थान आहेत त्या माझ्यासाठी आणि त्यांच्या माध्यमातूनच मी या विचारांमध्ये आले. परंतु तत्पूर्वी, या विषयाला सुरुवात करण्यापूर्वी मला एक थोडंसं या ठिकाणी तुमच्याशी बोलावंसं वाटतं. नूर ए माथे पर ये आंचल तो खूब है लेकिन, नूर ए माथे पर ये आंचल तो खूब है लेकिन अच्छा होता तो इस आंचल से एक परचम बना लेती. भारतीय महिलांचा जो पदर आहे हा त्यांच्या शालीनतेचं प्रतीक आहे, ह्या त्यांच्या सुसंस्कृतपणाचं प्रतीक आहे. परंतु आपण आता बघितलं, नूरजहां मॅमने सांगितलं की तो पदर घेऊन किती दिवस आपण जगणार आहोत. याच शालीनतेला यानंतर आपल्याला शस्त्र बनवायचं आहे. शस्त्र म्हणजे त्यानं आपल्याला कोणाला मारायचं नाहीये, तर आपली सुसंस्कृतता, स्त्रियांमध्ये निसर्गदत्त असलेलं प्रेम आणि करुणा ह्या गोष्टी घेऊन आपल्याला जगापुढं एक नवं नेतृत्व म्हणून उभं यायला हवं. की कुठल्याही क्षेत्रात पुरुष असू द्या, ते बोलतानाच आपल्याशी कसे बोलतात, चालतंच आहे, होतच असतं. अगदी बलात्कार घडलेल्या घटनेला सुद्धा ते फारसं गांभीर्यानं घेत नाही. परंतु जेव्हा आपण नेतृत्व म्हणून समाजात वावरू तेव्हा या घटनांना आपल्याला आपल्या मातृत्वाची किनार द्यावी लागेल. आपल्याला या घटनांकडे फक्त एक अधिकारी म्हणून नाही, नेतृत्व म्हणून नाही, तर त्याला मानवी संवेदना जोडाव्या लागतील, तरच हे जग बदलेल आणि तरच फायदा होईल महिलांचा नेतृत्व म्हणून पुढे येण्याचा. आता जर उदाहरण द्यायचं झालं तर सरांनी सकाळी आकडेवारी सांगितली की भ्रष्टाचारामध्ये फार कमी प्रमाण आहे महिलांचं, पण मी म्हणते का असावं? वरून तीन टक्क्यावरून झिरोपर्यंत नाही का नेता येणार? आणि आपण जेव्हा काम करू तेव्हा आपल्याला हे दाखवून द्यायचं आहे की हे प्रमाण आम्ही झिरो टक्क्यावर आणू शकतो, तेव्हा जग अधिक विश्वास ठेवेल आपल्या नेतृत्वावर. जर एखादी I A S officer ड्युटीच्या पहिल्या दिवशी करप्शनच्या केसमध्ये अडकत असेल, आत्ताची एका महिन्याची न्यूज आहे, पहिल्या दिवशी जर ती करप्शनच्या केसमध्ये I A S officer अडकत असेल तर फायदा नाहीये काही तिचा नेतृत्व घेण्याचा.
आपल्याला हे कुठेतरी कमी करावं लागेल की आपल्याला महिला म्हणून जे पुरुषांनी केलंय त्याच्यापेक्षा आपल्याला बदल घडवावा लागेल. आणि आपण जो आता विषय घेतलेला आहे तो फार महत्त्वाचा आहे की कुटुंबामध्ये आपली जबाबदारी. स्त्रियांच्या बाबतीत जर आपण दोन व्ह्यू बघितले तर एक आहे सौंदर्य जे निसर्गदत्त मिळालेलं आहे, दुसरं मिळालंय आपल्याला स्वातंत्र्य. जे स्वातंत्र्य आपल्याला मिळालंय ना ते सहजासहजी मिळालेलं नाहीये. या स्वातंत्र्यासाठी कित्येक जणींना लढावं लागलेलं आहे छोट्या छोट्या स्वातंत्र्याकरता. ठेवलं पाहिजे की या स्वातंत्र्याचा मी कसा उपयोग करू. आत्ताच पुण्याबद्दल जास्त चर्चा झाली. सो मला स्वातंत्र्य मिळालंय, मी कॉलेज गोईंग जर तरुणी असेल, एक महिला असेल, आर्थिकदृष्ट्या सक्षम व्यक्ती असेल, तर मिळालेल्या स्वातंत्र्यात मी पबमध्ये जायचं की वाचनालयात जायचं? वाचनालयात जायचं. मग हे विचार जेव्हा एका आईचे असतील, कुटुंबातील जबाबदारी म्हणून आपण जेव्हा स्वीकारू तेव्हा तुमचे विचार तुमच्या मुलीमध्ये, तुमच्या मुलामध्ये झिरपणार आहेत. आणि त्यामुळं आपला जो पुढचा विषय आहे कुटुंबाप्रती महिलांची जबाबदारी ही निश्चितच जास्त आहे आणि त्या विषयावर आता आपण संवाद साधणार आहोत. तर मी लताताईंना या ठिकाणी आमंत्रित करू इच्छिते.